नमस्कार, Sarvmanthan news Maharashtra मध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजची सविस्तर बातमी.
राहुरी नगरपालिकेची रणधुमाळी सुरू झाली आहे आणि राहुरी नगर परिषदेची जे अ, उमेदवार आहे त्यांची जबाबदारी अ, आज अक्षयदादा अ, कर्डिले आणि याचे मा- यांचे मार्गदर्शक अ, नामदार अ, विखे पाटील आणि माजी खासदार सुजयदादा विखे पाटील मार्गदर्शन करत आहे. तसंच अ, अ, दादांवर जी जबाबदारी आहे ते अ, उमेदवारांना व नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार आहे त्यांना मार्गदर्शन करत आहे. दादा, आपण अ, राहुरी नगर परिषदेची निवडणूक अ, दोन तारखेला आहे, तर आपण जे आपले उमेदवार आहेत त्यांना अ, काय मार्गदर्शन करणार आहात?
आता सर्व जे आमचे उमेदवार आहेत हे गेल्या अनेक वर्षांपासून आपापल्या प्रभागामध्ये काम करतायत. सवा- समाजसेवेच्या रूपातून किंवा विकास कामाच्या दृष्टीने अनेक जण हे आपापल्या पद्धतीने आपापल्या प्रभागामध्ये काम करतोय. निश्चितपणे माझं हेच म्हणणं राहील की अनेक वर्षांपासून, आता चाळीस वर्षे झालेत, आपण सर्वजण पाहतात की भारतीय जनता पार्टीकडं आमच्याकडं नगरपालिकेची सत्ता नाही आणि यावेळी मात्र शहरामध्ये असं वातावरण बघायला मिळतंय की प्रत्येक व्यक्ती म्हणतोय की गेल्या अनेक वर्षांपासून ही सत्ता तुमच्याकडे नाही, पण यावेळी शंभर टक्के तुम्हाला आम्ही संधी देऊ. हा आमचा प्रत्येक उमेदवार आपापल्या प्रभागामध्ये जेव्हा फिरतो त्याच्यातून हे शंभर टक्के निदर्शनात येत आहे. अनेक प्रश्न आहेत, अनेक समस्या आहेत. आज जर आपण पाहिलं की प्रभाग वाईज पाहिलं तर वेगळे वेगळे प्रश्न आहेत, वेगळ्या वेगळ्या नागरिकांच्या समस्या आहेत आणि शहराच्या दृष्टीने पण मोठ्या प्रमाणात समस्या आहेत. तर नक्कीच आमची हीच इच्छा आहे, आमचं भविष्य आम्ही पाहतोय राहुरीकरांचं, तर यामध्ये कर्डिले साहेबांची राहुरी प्रती मोठं प्रेम आहे, राहुरीकरांवर साहेबांचा मोठा विश्वास होता आणि त्याच विश्वासाच्या आधारावरती झालेल्या निवडणुकीमध्ये राहुरीकरांनी देखील साहेबांना संधी दिली होती आणि पण आज ते आपल्यात नाहीत, पण त्यांचे विचार, त्यांची दूरदृष्टी, त्यांचे जे स्वप्न राहुरीच्या प्रती होते ते शंभर टक्के आता राहुरी शहरातला प्रत्येक नागरिक यांनी हातामध्ये घेतलेत आणि नक्कीच आम्हाला विश्वास आहे की यावेळी राहुरीकर ही सत्ता भारतीय जनता पार्टीकडे देतील आणि नक्कीच कर्डिले साहेबांचं स्वप्न पूर्ण होऊन या पालिकेवरती भगवा शंभर टक्के फडकन हा विश्वास आम्हाला आहे.
कर्डिले अ, साहेबांना जाऊन अ, काही दिवस झाले आहे, मात्र अ, कार्यकर्त्यांच्या अ, तुम्ही जे कर्डिले साहेबांचे जे कार्यकर्ते होते त्यांना आधार देण्यासाठी तुम्ही जे अ, आज इथं आलात, तर अ, तुम्ही जनतेपर्यंत अ, अ, नगरसेवकांना ज्यावेळेस मार्गदर्शन करणार आहेत त्यांना अ, पुढचं अ, जे विकासाचं व्हिजन असणार आहे त्यांना तुम्ही मतदारांना अ, काय सांगण्यासाठी अ, सांगणार आहात?
मतदारांना माझी एवढीच नम्र विनंती आहे की आता आपण गेल्या अनेक वर्षापासून ही सत्ता एका कुटुंबाच्या हातात दिलेली आहे, तर यावेळी आम्ही सर्व सर्वसामान्य कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे हेच आमचे उमेदवार आहेत. तर यावेळी आपण आम्हाला संधी द्यावा. नक्कीच आपल्या ज्या समस्या ज्या अनेक वर्षांपासून पाठीमागं राहिल्यात, अनेक वर्षांपासूनचे जे प्रश्न प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती आहेत आणि राहुरीच्या भविष्यासाठी की आम्ही आता भरपूर साऱ्या गोष्टी आता राहुरीकरांसाठी आम्ही पाहिलेल्या आहेत. त्यामध्ये आपल्या ग्रामीण रुग्णालयाचा विषय आहे, अंतर्गत रस्ते आहेत, त्याचबरोबर घरकुलाचा मोठा प्रश्न आहे. मुलांना मुलींना आता जे काही क्रीडा क्षेत्र क्षेत्रामध्ये आहेत त्यांच्यासाठी क्रीडा संकुलांचा विषय आहे. त्याचबरोबर ती आता प्रभाग वाईज जर आपण फिरलो तर नागरिक वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आहेत, वेगळ्या वेगळ्या समस्या आपापल्या प्रभागामध्ये आहेत. असे बरेचसे प्रश्न हे समोर येताना पाहायला मिळते. तर नक्कीच आमच्या हातात जर जनतेने ही सत्ता दिली आणि देणार हा मला विश्वास आहे. साहेबांची इच्छा पूर्ण करणं हे प्रत्येक राहुरीकरातल्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये बघायला मिळते. तर नक्कीच आम्ही भविष्यात एकही प्रश्न जे राहुरीचे इतक्या दिवसात राहिलेत, तर आता केंद्रात भाजपचे सरकार आहे, राज्यात आहे, तर नक्कीच आम्ही पूर्ण ताकदीने येणाऱ्या काळामध्ये जे जे प्रश्न चाळीस वर्षापासून राहिलेत तर नक्कीच प्रश्न दूर करून भविष्यात आपली राहुरी सिटी ही फक्त राहुरी पुरतच नाही तर महाराष्ट्र बघून अशी सुंदर सिटी आम्ही करून दाखवू, एवढा विश्वास मी नागरिकांना देतो.
निश्चितच दादा, <clears throat> आपण अ, सुंदर सिटी करण्याचे जे अ, मतदारांना व येथील नागरिकांना आश्वासन दिलं आहे. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahilyanagar.
सर्वात मोठा विषय आणि सर्वात मोठी इच्छा जी कर्डिले साहेबांची राहुरी शहरासाठी होती ती म्हणजे आपल्या सर्वांचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा. तर तो मी आपल्याला सर्वांना विश्वास देतो की निवडणूक झाली आणि येणाऱ्या काळामध्येच आपल्या सर्व राहुरीकरांसाठी भव्य दिव्य असा पुतळा शिवाजी महाराजांचा इथे झालेला आपल्याला बघायला मिळेल.
Sarvmanthan news महाराष्ट्राला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.